नमस्कार, आवाज माझा वृत्तवाहिनीत आपल्या सगळ्यांचं स्वागत. वळूया काही ठळक घडामोडींकडे. स्कूल व्हॅन संबंधित तातडीनं अधिसूचना जारी करण्याचे निर्देश. ठाण्यातील उड्डाणपुलांवर खड्ड्यांचं साम्राज्य आणि घोडबंदर मार्ग मालवाहतुकीसाठी बंदी घालावी, परिवहन मंत्री प्रताप सरनाईक. शालेय बसचे वाढीव मासिक दर परवडत नसल्यानं आपल्या मुलांच्या वाहतुकीसाठी अनधिकृत रिक्षेचा पर्याय निवडणाऱ्या पालकांना राज्य शासनाकडून दिलासा मिळणार आहे. विद्यार्थ्यांच्या सुरक्षित वाहतुकीसह रोजगाराच्या संधीसाठी परिवहन विभागाकडून स्कूल व्हॅन नियमावली आणण्यात येते. ही नियमावली अंतिम करून याबाबत तातडीनं अधिसूचना जारी करावी, असे निर्देश परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी दिलेत. परिवहन आयुक्त कार्यालयात आयोजित बैठकीत स्कूल व्हॅनबाबत सादरीकरण करण्यात आलं. त्यावेळेला परिवहन मंत्री बोलत होते. बैठकीला परिवहन आयुक्त विवेक भीमनवार, सहसचिव राजेंद्र होळकर, अप्पर परिवहन आयुक्त भरत कळसकर, सहपरिवहन आयुक्त जयंत पाटील इत्यादी उपस्थित होते. सेवानिवृत्त अतिरिक्त परिवहन आयुक्त जितेंद्र पाटील यांनी सादरीकरण केलं. यावेळेला मंत्री सरनाईक म्हणाले की अत्याधुनिक सुरक्षा आणि सुविधांनी युक्त असलेली अधिकृत स्कूल व्हॅन विद्यार्थ्यांना उपलब्ध होण्यासाठी आधीच्या नियमात बदल करण्यात येऊन नियमावली सुटसुटीत करावी. स्कूल व्हॅनचं भाडं मासिक तत्वावर आणि वर्षाच्या 10 महिने कालावधीपर्यंतच घेण्याबाबत बंधन असावं. नियमावलीमध्ये परिवहन समित्यांचं सक्षमीकरण, महिन्यातून एकदा समितीची बैठक होणं, प्रत्येक शाळेनं विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेसाठी एक नोडल अधिकारी नेमणं अंतर्भूत असावं. देशात सुरक्षित विद्यार्थी वाहतुकीसाठी केंद्र सरकारनं स्कूल बस नियमावलीचा आधार घेऊन अद्ययावत मानके अर्थात स्कूल व्हॅन नियमावली तयार केली आहे. चारचाकी 12+1 आसनापर्यंत विद्यार्थी वाहतूक करण्यासाठी वाहनाला शालेय व्हॅनचा दर्जा देण्यात येणार आहे. सदर वाहनं BSVI या श्रेणीतील असतील. यात चालक ओळखपत्र, आपत्कालीन निर्गमन, वाहन प्रवेश, स्टोरेज रॅक याच्या स्पष्टतेसह आसन रचना, अग्निशमन अलार्म यंत्रणा, वाहन ट्रॅकिंग अशा आधुनिक सुरक्षा तंत्रज्ञानाचाही समावेश आहे, असं यावेळेला परिवहन मंत्री सरनाईक यांनी सांगितलं. घोडबंदर रोडवरील वाहतूक कोंडीमुळे अगोदरच ठाणेकर त्रस्त झाले असताना वाघबीळ उड्डाणपुलावर रुंद आणि खोलवर खड्डेच खड्डे पसरलेत. निकृष्ट कामामुळे गायमुख घाटातील रस्ता अगोदरच खड्ड्यात हरवला असताना आता वाघबीळ उड्डाणपुलावर रुंद आणि खोलवर खड्डेच खड्डे पडलेत. निकृष्ट कामामुळे गायमुख घाटातील रस्ता अगोदरच खड्ड्यात हरवला असताना आता वाघबीळ उड्डाणपुलावर 15 ते 20 पेक्षा अधिक खड्डे पडल्यानं अपघाताच्या भीतीनं वाहन चालकांना धडकी भरतीये. त्याचबरोबर पातलीपाडा उड्डाणपूलही खड्ड्यानं बाधित झाल्यानं वाहतुकीवर परिणाम होतोय. ठाणेकरांना वाहतूक कोंडी पाचवीला पुजलेली आहे. कोट्यावधी खर्च करूनही रस्ते काही खड्डेमुक्त होऊ शकलेले नाहीत. घोडबंदर रोडवरील खड्डे बुजवण्यासाठी आता अमेरिकन तंत्रज्ञान बोलवा अशी उपरोधात्मक मागणी नागरिकांकडून होऊ लागली आहे. राज्य सरकार तसंच ठाणे महापालिका MMRDA तर्फे अत्याधुनिक यंत्रणेचा वापर करून रस्ते तसंच उड्डाणपुलावरील खड्डे बुजवले असल्याचा दावा करून संतप्त नागरिकांना, विरोधकांना शांत केलं जातं. मात्र काही महिन्यातच निकृष्ट कामामुळे पुन्हा त्या रस्त्यावर, ब्रिजवर खड्डे पडतायत.
काही दिवसांपूर्वी वाघबीळ उड्डाणपुलावर पडलेला खड्डा हा जीवघेणा ठरला होता. त्याचे खालील कॉन्क्रीट आणि सळई दिसू लागल्या होत्या. तो बुजवण्यात आला. आता पुन्हा त्याच पुलावर दुसऱ्या बाजूनं 8 ते 10 फूट लांबीचा मोठा धोकादायक खड्डा पडलाय. त्याच्या आजूबाजूला 15 ते 20 आणखीन खड्डे पडलेत. गेले 3 दिवस मुसळधार पाऊस पडल्यानं खड्डे अधिकच खोल आणि रुंद होऊ लागलेत. त्यातून उड्डाणपुलाचं कॉन्क्रीट दिसून आलं. त्यामुळे वाहन चालकांना वाहन चालवताना धडकी भरतीये. अंधार आणि पावसाचा मारा असाच सुरू राहिल्यास दुचाकीस्वारांचा अपघात निश्चित होऊ शकतो, अशी धोकादायक परिस्थिती निर्माण झाली आहे. याकडे राज्य सरकार लक्ष देणार की नागरिकांना वाऱ्यावर सोडणार आहे, अशी तीव्र नाराजी वाहन चालकांकडून व्यक्त केली जाते. त्यापुढील पातलीपाड्याच्या उड्डाणपुलाच्या सुरुवातीलाच मोठा खड्डा पडलाय. छोटा असलेला हा खड्डा वेळेत बुजवण्यात न आल्यानं तो आता मोठा होऊन त्यात गाडीचं चाक अडकलं तर अपघात हमखास होणार अशी बिकट परिस्थिती निर्माण झालेली आहे. परिणामी या दोन्ही उड्डाणपुलावरून जाताना वाहन चालकांचा वेग मंदावत असून त्याचा फटका वाहतुकीवर होऊन अपघाताच्या भीतीनं तीव्र नाराजी व्यक्त केली जाते. ठाण्यातील वाहतूक कोंडी, पर्यावरण आणि विकास कामांवर उपाययोजना करण्यासाठी ठाणे महापालिकेच्या सभागृहात आढावा बैठक घेण्यात आली. यावेळेला परिवहन मंत्री प्रताप सरनाईक, ठाणे महापालिका आयुक्त सौरभ राव तसंच संबंधित अधिकारी उपस्थित होते. बैठकीत बोलताना मंत्री सरनाईक यांनी घोडबंदर मार्गावरील वाहतूक कोंडी कमी करण्यासाठी सकाळी 6 ते रात्री 12 या वेळेत जड मालवाहतूक बंद ठेवण्याची आणि ती भिवंडी मार्गे वळवण्याची सूचना केली आहे. त्यामुळे सर्वसामान्य वाहनधारकांना मोठा दिलासा मिळेल असं ते म्हणाले. शिवाय सरनाईक यांनी सांगितलं की तत्कालीन मुख्यमंत्री आणि सध्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली ठाणे महापालिका क्षेत्रातील विविध विकास कामांसाठी 1800 कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला असून बहुतांश कामांचं लोकार्पण 15 ऑक्टोबरपर्यंत करण्याचा मानस आहे. घोडबंदर मार्गावरील सेवा रस्ते 31 डिसेंबरपर्यंत जोडण्याचे तसंच रस्त्याच्या मधल्या मोकळ्या जागांचं सिमेंट अस्तरीकरण करण्याचेही निर्देश त्यांनी दिलेत. ठाण्यात वनराई क्षेत्र वाढवण्यासाठी नागला बंदर खाडी किनारा विकसित करताना वृक्षारोपण करावं अशी सूचना सरनाईक यांनी केली. शहरातील वाढत्या भटक्या श्वानांमुळे नागरिकांना होत असलेल्या त्रासावर उपाय म्हणून शहराबाहेर श्वान पुनर्वसन केंद्र उभारण्याचीही कल्पना त्यांनी मांडली आहे. पर्यावरणपूरक आणि शाश्वत वाहतुकीसाठी लवकरच ठाण्यात पॉड टॅक्सी प्रकल्पाचं भूमिपूजन होणार आहे. 52 किलोमीटर लांबीच्या या मार्गात 63 स्थानकं असतील. प्रवासी दर 30 रुपये प्रतिटप्पा असणार आहे. प्रकल्पाची सुरक्षितता आणि व्यवहार्यता तपासल्यानंतरच तो मार्गी लावला जाईल असंही ते म्हणाले. तसंच गडकरी रंगायतन आणि डॉक्टर काशीनाथ घाणेकर नाट्यगृहानंतर ठाण्यात तिसरं नाट्यगृह घोडबंदर परिसरात उभारण्यात येणार आहे. याचं भूमिपूजन उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते लवकरच होईल. दरम्यान कांदळवन उद्यान, कासारवडवली तलावाचं सुशोभीकरण, जुन्या उद्यानांचं नूतनीकरण, विहिरींचं पुनरुज्जीवन, लता मंगेशकर संगीत विद्यालय आणि शहरातील चौकाचं सुशोभीकरण या कामांचा आढावा घेत विविध विकास प्रकल्प गतीनं पूर्ण करण्याचे निर्देशही मंत्री सरनाईक यांनी दिलेत.
एक मी आयुक्तांचा मनापासून आभार व्यक्त करतो की आयुक्तांनी पहिली म्हणजे जे प्राणीप्रेमी आहेत त्यांना आनंदाची गोष्ट आहे, कारण हा महत्वाचा विषय ठाणे महानगरपालिका नाही तर महाराष्ट्राच्या दृष्टिकोनातून गरजेचा आहे. कारण सुप्रीम कोर्टानं दिल्लीचे जे भटके श्वान आहेत त्या श्वानांना दिल्लीच्या बाहेर काढायचे आदेश दिलेत. तशीच परिस्थिती भविष्यामध्ये महाराष्ट्रामध्ये कुठल्याही शहरामध्ये होऊ नये यासाठी मी आयुक्तांना एक पत्र दिलेलं आहे आणि त्या पत्राच्या अनुषंगानं त्यांना विनंती केलेली आहे की शहराच्या टोकावर म्हणजे ह्या बाजूला गायमुख परिसरामध्ये किंवा त्या कल्याण साईडवरनं येताना दिवा परिसरामध्ये किमान 1 ते 2 एकर जागा ही श्वानांच्या एक डॉग्स होम म्हणून त्या ठिकाणी तुम्ही परवानगी द्यावी, जेणेकरून त्या ठिकाणी शहरातील जे भटके कुत्रे आहेत त्यांना जर त्या ठिकाणी दिलं, त्यांचं संगोपन केलं, त्यांना ज्या ज्या काही जेवणाची किंवा काही त्यांना आजार वगैरे असेल तर त्याची चांगल्या प्रकारे त्यांची निगा व देखभाल करता येईल, त्यांना खानापिना चांगलं देता येईल आणि शहरामध्ये प्रामुख्यानं सर्वसामान्य जनतेला जो त्रास होतो, लहान मुलांना जो चावा घेतो आणि त्यामुळे शहरामध्ये एक भीतीचं वातावरण लहान मुलांमध्ये आणि सर्वसामान्य जनतेमध्ये जे निर्माण झालेलं आहे ते सोडवण्याला मदत करेल. आणि आयुक्तांचा मी आभार व्यक्त करतो की त्यांनी ताबडतोब ती सूचना मान्य केली आणि दिवा येथे आणि गायमुख येथे किमान 1 ते 2 एकरचा तो भूखंड आम्ही ताब्यात घेऊन एका स्वयंसेवी संस्थांना, कारण अनेक NGO आहेत की तो NGO खर्च पण करायला तयार आहे, म्हणजे महापालिकेचा एकही रुपया खर्च न करता आम्ही जर जागा देऊन त्या डॉग्स होमसाठी जर जागा दिली तर स्वयंसेवी संस्था सुद्धा तो खर्च उचलायला पूर्ण तयार आहे.
ठाणे महापालिका क्षेत्रात आत्तापर्यंत केलेल्या सर्वेक्षणात 909 बेकायदा बांधकामं आढळून आली असून त्यापैकी 227 बांधकामं पाडण्याची कारवाई करण्यात आली आहे. सण उत्सवाच्या बंदोबस्तात पोलीस यंत्रणा व्यस्त असल्यानं उर्वरित 682 बेकायदा बांधकामांवर गणेशोत्सवानंतर हातोडा मारण्याची कारवाई केली जाणार आहे. असं असलं तरी या कारवाई आधी या बांधकामांचा वीज पाणीपुरवठा खंडित करण्याबरोबरच नोटीस देण्याची प्रक्रिया पूर्ण करण्याचा निर्णय पालिका प्रशासनानं घेतला आहे. ठाणे महापालिका क्षेत्रात गेल्या काही वर्षांपासून भूमाफियांकडून बेकायदा बांधकामं उभारण्यात येत आहेत. यातील काही बांधकामांची प्रकरणं उच्च न्यायालयात दाखल झाली होती. त्यामध्ये शीळ येथील खान कंपाऊंडमधील 21 बेकायदा इमारतींचाही समावेश होता. न्यायालयाच्या आदेशानंतर ठाणे महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी स्वतः जाऊन ही बांधकामं पाडली होती. यावरून पालिका प्रशासनाच्या कारभारावर टीका झाली होती. उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार ठाणे जिल्हा अतिरिक्त सत्र न्यायाधीश जी. जी. भन्साली यांच्यामार्फत बेकायदा बांधकामांची चौकशी सुरू आहे. तसंच उच्च न्यायालयाच्या आदेशानंतर बेकायदा बांधकामांना आळा घालण्यासाठी ठाणे महापालिकेनं विशेष मोहीम सुरू केली असून यात बेकायदा बांधकामं तोडण्यात येत आहेत. शिवाय ठाणे महापालिकेकडूनही शहरातील बेकायदा बांधकामांचं सर्वेक्षण करण्यात आले. या बेकायदा बांधकामांच्या माहितीचा अहवाल नुकताच उच्च न्यायालयात सादर झाला आहे. या अहवालानुसार ठाण्यात 909 बेकायदा बांधकामं असल्याचं सर्वेक्षणात आढळून आलंय. सर्वाधिक 740 बेकायदा बांधकामं ही दिवा, शीळ आणि मुंब्रा पट्ट्यातील आहेत. बेकायदा बांधकामं पाडताना नागरिकांचा विरोध होतो, काही वेळेला पथकावर हल्लेही होतात.
यामुळे अशा बांधकामांवर पोलीस बंदोबस्तात कारवाई करण्यात येते. परंतु सण उत्सवाच्या काळात बंदोबस्ताच्या कामात पोलीस यंत्रणा व्यस्त असते. त्यामुळे या काळात बेकायदा बांधकामांच्या कारवाईसाठी बंदोबस्त देणं पोलीस यंत्रणेला शक्य होत नाही. सण उत्सवांच्या काळात कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी शहरात पोलीस बंदोबस्त तैनात केला जातो. या काळात पोलिसांना अधिक सतर्क राहावं लागतं. यामुळे गणेशोत्सवानंतरच बांधकामांवर कारवाई सुरू होणार आहे, अशी माहिती पालिका प्रशासनानं दिली. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी बुधवारी लोकसभेत 3 महत्त्वाची विधेयकं मांडली आहेत. या विधेयकातील प्रस्तावित तरतुदींनुसार जर एखादा मंत्री गंभीर गुन्ह्याच्या प्रकरणामध्ये सलग 30 दिवस तुरुंगात असेल तर राष्ट्रपती पंतप्रधानांच्या सल्ल्यानुसार त्याला पदावरून काढून टाकू शकतील. या विधेयकास विरोधी पक्षाच्या नेत्यांकडून विरोध होऊ लागला असून त्याचबरोबर या विधेयकाबाबत प्रतिक्रियाही व्यक्त होत आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे नेते जितेंद्र आव्हाड यांनी सोशल मीडियावर पोस्ट टाकली असून त्यात पुन्हा एकदा भाजपाच्या लोकशाहीवर घाला घालण्याचा प्रयत्न, विधेयक संविधान विरोधी असं मत व्यक्त केलंय. केंद्र सरकारनं आज नवे विधेयक संसदेत सादर केलंय, ज्यात एका विषयानुसार पंतप्रधान, मुख्यमंत्री, मंत्री जर 30 दिवस कोठडीत गेले तर त्यांना पदावरून हटवलं जाईल. तिथली सत्ता राज्यपाल चालवतील अशी तरतूद आहे. आता हे ऐकायला खूप भारी आणि योग्य वाटेल, पण या विधेयकाचा वापर ईडी, सीबीआय सारख्या यंत्रणांना हाताशी धरून गैर भाजपा राज्यातील सरकारांना, मुख्यमंत्र्यांना, मंत्र्यांना त्रास देण्यासाठी जास्त होईल हा माझा विश्वास आहे. कारण मागील 10 वर्षात एकाही भाजपा नेत्यावर कित्येक आरोप झालेले असताना कारवाई झालेली नाही. मात्र दुसरीकडे केवळ आरोपांवरून अनिल देशमुख, संजय राऊत असतील, मनीष सिसोदिया असतील अशा अनेक लोकांना तुरुंगात टाकण्याचं काम केंद्र सरकारनं केलंय असं आव्हाड यांनी म्हटलंय. हे विधेयक आणल्यानंतर गैरभाजपा राज्यातील मुख्यमंत्र्यांवर खोटे आरोप लावण्याचं काम सुरू होईल. ईडी आणि सीबीआयकडून अटक करून 30 दिवस कोठडीत ठेवण्याची व्यवस्था करण्यात येईल. 31व्या दिवशी संबंधित मंत्री मुख्यमंत्री पदावरून हटवला जाईल आणि सत्ता आपोआप भाजपा समर्थक राज्यपालांकडे जाईल. ही पद्धत गुन्हेगारीवर आळा या नावाखाली आणली जात असली तरी प्रत्यक्षात ती राजकीय सूड उगवण्याच्या एक शस्त्र आहे असं माझं स्पष्ट मत आहे, असं आव्हाड यांनी म्हटलंय.
जयंती आहे नितेश.
ते जाऊ दे रे, पहिलं बिलाचं एक.
संसदेमध्ये बिल पास होत आहे. मुख्यमंत्री, पंतप्रधान यांना जर 5 वर्षाची शिक्षा झाली आणि 30 दिवस जर
असं नाही आहे. हे बिल भारताच्या लोकशाही आणि संविधानावरतीच हल्ला आहे. कुठल्याही मुख्यमंत्र्यावरती केस करायची आणि त्याला जर 30 दिवस जेलमध्ये राहावं लागलं तर त्याला पदावरनं हटवायचाच नाही तर ती सत्ता ही राज्यपालाच्या हातात जाईल. म्हणजे केंद्र हे सुप्रीम होईल. केंद्र आणि राज्यामध्ये जे संविधानाने आखून दिलेल्या मर्यादा आहेत त्या आखून दिलेल्या मर्यादामधली जी एक अशी भिंत आहे ती भिंत पाडून टाकायची. म्हणजे विरोधी पक्षाची सरकार असतील तिथल्या मुख्यमंत्र्याला ताब्यात घ्यायचं, कुठलीही केस टाकायची ना, त्यांच्याकडे केंद्रीय यंत्रणा काही कमी नाहीत, तिथल्याही केंद्रीय यंत्रणेने केस टाकायची, त्या मुख्यमंत्र्याला त्या मंत्र्याला ताब्यात घ्यायचं, जेलमध्ये बसवायचा आणि घरी पाठवून द्यायचं. नंतर तो कालांतराने निर्दोष सुटेल ती गोष्ट वेगळी, पण तोपर्यंत तर संपलं ना सगळं. आणि तुमच्याकडे एवढे मजबूत कायदे असताना PMLA, ED आहे, CBI सगळे आहे, सगळे सगळे, मग हा कायदा आणण्याची गरज काय आहे? हे सरकार लोकशाही खतम करायला निघालेलं आहे.
नागरिकांच्या वैयक्तिक तक्रारींचा निपटारा तातडीनं होण्यासाठी तालुकास्तरीय लोकशाही दिनाच्या धर्तीवर ठाणे महापालिकेच्या वतीनं दर महिन्याच्या तिसऱ्या सोमवारी परिमंडळ स्तरावरील लोकशाही दिनाचं आयोजन करण्यात येतं. त्यानुसार सोमवारी 15 सप्टेंबर 2025 रोजी परिमंडळ लोकशाही दिन होणार आहे. या लोकशाही दिनासाठी नागरिकांनी आपली निवेदनं 1 सप्टेंबरपर्यंत सादर करण्याचं आवाहन ठाणे महापालिकेच्या वतीनं करण्यात आलं आहे. नागरिकांनी आपली निवेदनं पुढील ठिकाणी सादर करावीत. परिमंडळ 1 कळवा मुंब्रा दिवा प्रभाग समिती अंतर्गत उपायुक्त कार्यालय कळवा प्रभाग समिती कार्यालय कळवा परिमंडळ 2 नौपाडा वागळे प्रभाग समिती अंतर्गत उपायुक्त कार्यालय नौपाडा प्रभाग समिती कार्यालय ठाणे पश्चिम. परिमंडळ 3 उथळसर वर्तकनगर लोकमान्यनगर सावरकरनगर माजिवडा मानपाडा प्रभाग समिती अंतर्गत उपायुक्त कार्यालय माजिवडा मानपाडा प्रभाग समिती कार्यालय ठाणे पश्चिम. नागरिकांनी प्रथमतः परिमंडळ लोकशाही दिनात अर्ज दाखल करावेत. परिमंडळ लोकशाही दिनात दाखल केलेल्या तक्रारींवर कोणतीही कार्यवाही झाली नसल्यास नागरिक पालिका लोकशाही दिनामध्ये नियमानुसार 15 दिवस आधी आपली निवेदनं सादर करू शकतील. नागरिकांनी परिमंडळ लोकशाही दिनासाठी आपली निवेदनं संबंधित परिमंडळ कार्यालयात सादर करावीत. आवाज माझावरील एखादी बातमी पाहायची राहून गेली असल्यास यूट्यूबवर ती तुम्ही पाहू शकता. तर मग नक्की सबस्क्राईब करा आवाज माझा. आजच्या ठळक घडामोडी शेवटी पुन्हा एकदा. स्कूल व्हॅन संबंधित तातडीनं अधिसूचना जारी करण्याचे निर्देश. ठाण्यातील उड्डाणपुलांवर खड्ड्यांचं साम्राज्य आणि घोडबंदर मार्ग मालवाहतुकीसाठी बंदी घालावी, परिवहन मंत्री प्रताप सरनाईक. आपल्या विभागातील काही सूचना अथवा समस्या असल्यास ते आमच्यापर्यंत जरूर पोहोचवा. आम्ही तुमचा आवाज नागरिकांपर्यंत नक्की पोहोचवू. आम्हाला संपर्क करण्यासाठी आमचा पत्ता आवाज माझा 103 सायलेक आदर्श नगर कोलबाड रोड ठाणे पश्चिम. आमचा दूरध्वनी क्रमांक 7666213141. आमचा ईमेल ID aawajmajha.tvnews@gmail.com. तर पुन्हा भेटूयाच वेळाच ठिकाणी काही नवीन घडामोडींसह आवाज माझा वृत्तवाहिनी. तोपर्यंत नमस्कार.